नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या लढाईत ज्यांनी ज्यांनी विरोध केला त्यांना म्हणजे धोबी पछाड द्यायची वेळ झालेली आहे. सगळ्यात पहिला मोठे जे दोन नेते आहेत त्यातला पहिला आहे देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे आहेत छगन भुजबळ साहेब. देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे आणि दुसरे आहेत ते म्हणजे <clears throat> N C P Ajitdada गटाचे. आज सध्या येवला या मतदारसंघातून भुजबळ साहेब निवडणूक लढवत आहेत. माणिकराव शिंदे साहेब त्यांच्या विरोधात आहेत, प्रमुख आहेत, तसे आणखी बरेचसे आहेत. पण इथं सगळा संपूर्ण मराठा जो संख्येनं बहुल आहे तो भुजबळ साहेबांच्या विरोधात आहे. ज्या भुजबळ साहेबांना आतापर्यंत चार वेळा मराठा समाजानं हात दिला आणि आमदार केलं, त्यांना वेगवेगळ्या विकासाच्या टप्प्यावर नेटलं, उपमुख्यमंत्री केलं, गृहमंत्रीपद दिलं, तो समाज आज त्यांच्या विरोधात आहे. कारण त्या समाजाच्या विकासाच्या विरोधात भुजबळ साहेबांनी भुजबळ साहेबांच्या विकासाच्या गप्पांना सगळे कंटाळलेले आहेत. त्यामुळं मराठा समाजानं आता ठरवलेलं आहे, जिथं जाईल तिथं त्यांना विरोध होतो, जिथं जाईल तिथं त्यांना मिळणारा जो प्रतिसाद तो अत्यल्प त्यांना दिसून येतो. त्यामुळं त्यांना धोबी पछाड मिळणार अशा पद्धतीचं वातावरण आज या संपूर्ण येवला मतदारसंघात आहे. थोडंसं आपण विस्तारानं बघूया. आपण ही ही जी पोस्ट आहे या पोस्टनंतर याच्यावरती आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबईतून राजकारणाची सुरुवात केली. त्या मुंबईमध्ये बाळा नांदगावकरांनी त्यांना पाडलं आणि तिथून ते येवल्याला आले. दोन हजार चारला पहिली लढाई येवल्यातून झाली. त्यावेळपासून आत्तापर्यंत सलग याच येवल्यामधून ते आमदार होत आहेत आणि नंतर त्यांच्या आयुष्याच्या बऱ्याच विकासाच्या शिड्या त्यांनी चढलेल्या आहेत. येवला मतदारसंघ हा संपूर्ण आशिया खंडात फेमस आहे, तो म्हणजे कांद्याच्या मार्केटसाठी. लासलगाव हा यातली प्रमुख मोठी बाजारपेठ. आणि या लासलगाव मा म्हणजे असे अनेक आहेत, म्हणजे छोटे मोठे अनेक एक बाजार बाजारपेठा आहेत, पण लासलगाव हा संपूर्ण जागतिक स्तरावरील फेमस असा. या मतदारसंघाचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण शेतकरी, जवळपास संपूर्ण शेतकरी असणारा हा सगळा मतदारसंघ. औद्योगिकरणाचा गंधही नाही. या मतदारसंघातल्या म्हणजे प्रमुख समस्या जर बघितला तर सगळ्यात महत्त्वाची परि म्हणजे जी समस्या आहे ती म्हणजे मराठा आरक्षण ही समस्या.
मराठा बहुल येवला या मतदारसंघातून सुमारे एक लाख तीस हजार आपण असं म्हणतो. म्हणजे एका मराठा समाजानं जरी विरोध केला तरी धोबी म्हणजे भुजबळ साहेबांना धोबी पछाड. या व्यतिरिक्त पहिला बघूया आणि नंतर मराठा ही समस्या कशी आहे आपण बघू. या मतदारसंघाचं जवळपास सलग चार वेळा आणि चारही वेळेला मराठा उमेदवाराला पाडून दिलेला आहे. आज जे जातीवादी जातीवादी मराठ्यांना हिनवतात त्या जातीवादाच्या पाठीमागे एक त्यांना हे लक्षात आलं पाहिजे, भुजबळ साहेबांना निवडून देत असताना सलग चारही वेळा भुजबळ साहेबांच्या विरोधात दोन हजार चार ते एकोणीस मराठाच उमेदवार होता आणि मराठ्यांना म्हणजे मराठा बहुल असणाऱ्या या मतदारसंघानं भुजबळ साहेबांना निवडून दिलंय आणि जातीवादाचा आरोप मराठ्यांच्यावर करतात. हास्यास्पद आहे मित्र. <clears throat> या मतदारसंघातली आजही प्रत्येक, आता तिथं ती विस्तारानं सांगताना प्रत्येक वर्षाला थोडंसं काम थोडंसं काम असं वीस वर्ष ते काम करतच चालत असं म्हणतात. पाण्याचा प्रश्न प्रचंड मोठा, पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्यात बांधापर्यंत पाणी आजही पोचलेलं नाही. दुसरं औद्योगिकरणाचा प्रश्न, या मतदारसंघाला उद्योगांचा गंधही लागला नाही. एकदा त्यांनी एम I D C स्थापन केली, लोकांना वाटलं आता इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात उद्योग येणार आणि आपल्या मुलाबाळांना जे सुशिक्षित आहेत, जे शिकलेले आहेत त्यांना नोकऱ्या मिळणार, या याच्यानं फार आनंद झाले. पुन्हा त्यांना मोठ्या मताधिक्यानं एकोणीसला दिलं, पण त्यांनी आज तागायत चौदापासून आत्तापर्यंत एकही उद्योग या एम I D सीमध्ये आणला नाही. उलट दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, या एम I D सीचं साठी ज्या वेळेला जमिनी ॲक्वायर केल्या त्या त्या काळातल्या जमिनीच्या दरानं अक्वाय ॲक्वायर केल्या. आज इथं ज्या त्या एम I D सीतल्या जागा जागांचे दर हे आकाशाला भिडलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी एम I D C होत आहेत आणि आपल्या मुलाबाळांना नोकऱ्या लागतील म्हणून जमिनी दिल्या, आज ते हताश, दोन्हीकडनंही हताश झालेले आहेत. अत्यल्प तुटपुंज त्यांना हे कॉम्पेन्सेशन मिळालेलं आहे आणि तेवढ्यावरती ते कधीच संपून गेलं. शेतीच्या शेती गेली, म्हणजे टिंबटिंब म्हणतात ना की बापच्या बाप गेला आणि बोंबलताना हात गेला, तशी परिस्थिती या एम I D सीतल्या ज्यांना जमिनी दिल्या त्या सगळ्यांची झाली आहे मित्रो. फार वाईट परिस्थिती केली भुजबळ साहेबांनी. <clears throat> आरोग्याच्या समस्या आज भुजबळ साहेबांनी रस्ते आणि इमारती यांचा अगदी सुळसुळाट करून टाकला, पण हे ठीक आहे. या मतदारसंघात इमारतीच उभं राहिल्या, पण त्या इमारतीमध्ये सोयी सुविधा कुठं आहेत हा मोठा प्रश्न आहे. आजही एका यानं सांगितलं, म्हणजे स्थानिक माणसानं सांगितलं की माझ्या मुलाला श्वानदंश झाला, कुत्रं चावलं, तर ती लस आज या येवल्यामध्ये मिळत नाही, त्यासाठी शंभर किलोमीटर अंतरावरती नाशिकला जावं लागलं, दोन दिवस धडपडावं लागलं. ही परिस्थिती आहे या मतदारसंघातल्या भुजबळ साहेबांच्या विकासाची.
प्राधान्यानं मोठ्या सं-, मोठ्या संख्येनं असणारा हा जो मराठा मतदार आहे, शेतकरी आहे, प्रामुख्यानं तो कुणबी आहे, तर या शेतकऱ्यांच्या समस्या काय? पाणी नाही, आपण पहिलाच बघितलं. दुसरी गोष्ट अशी की ते जे भाव माल पिकवतात, शेती उत्पादन जे घेतात, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं कांदा हे उत्पादन आहे. आणि या कांदा उत्पादनाला काही दिवसापूर्वी थोडंसं जर सोडलं तर कांद्याला भा-, भाव मिळावा यासाठी जाता जाता काय जर घडलं असलं, सहज गडे पाया पडे म्हणतात ना, तशा पद्धत तसंच काहीसं प्रयत्न, पण जाणीवपूर्वक आज तागायत त्या कांद्याच्या दराला दर बांधून देण्यासाठी भुजबळ साहेबांनी काहीही केलं नाही असं सगळ्यांचा आरोप आहे. त्यामुळं सगळा शेतकरी वर्ग त्यांच्यावरती दात खाऊन आहे. कधी एकदा इलेक्शन येते आणि त्यांना मी आम्ही धोबी पछाड करतो अशीच परिस्थिती आहे. <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मराठा आरक्षण. बघा, ज्यांच्या आयुष्याला मराठा समाजानं हातभार लावला, मुंबईमध्ये अयशस्वी झालेलं, आमदारकीला अयशस्वी झालेलं हे पार्सल, पार्सल नाही सॉरी, अयशस्वी झालेले हे साहेब ज्या वेळेला येवल्यात आले त्यावेळेला येवलेकरांनी त्यांना इतकं मोठं केलं, इतकं मोठं की त्यांचे हात आभाळाला टेकले. गृहमंत्री या राज्याचे, या राज्याचे उपमुख्यमंत्री पवार साहेबांनी ही सगळी पदं दिली. शेवटी शेवटी म्हणजे त्यांना महत्त्वाचं म्हणजे आपल्या पक्षाचा अध्यक्ष सुद्धा केलं. चार वेळा सलग येवलेकरांनी त्यांना खांद्यावर घेऊन ना हे केलं आणि त्यांच्याकडून आपल्याला विकासाची अपेक्षा केली. त्यांनी काय केलं त्या बदल्यात? काहीही केलं नाही. ना शेतकऱ्यांना मदत केली, ना ओबीसीना मदत केली. ओबीसीच्या तरी काय कुठल्या चार दोन मुलांना नोकऱ्या लावल्या, काही नाही. असंच मी फक्त ओबीसी म्हणून आता उभे आहेत, आता अडचणीत आल्यामुळं ते ओबीसी नेते म्हणतायत, नाहीतर ते पूर्वी ओबीसी नेता आहे असं ते कधीही म्हणायचे नाही. समता परिषद काढली होती पण ते ओबीसी नेता म्हणून कधी पुढे आले नव्हते. त्यांनी इतकं एक खतरनाक मराठा समाजाविषयी त्यांनी एक असं स्टेटमेंट केलं होतं की मराठा समाजाचे आता तुम्ही भादरू नका असं न्हाव्यांना आदेश केले होते. म्हणजे जो विद्वेष आहे, संघर्ष आहे, जाती जातीमधली कटुता आहे, ती जाती जातीमधील कटुता भुजबळ साहेबांच्यामुळं ही पार न्हावी इतक्या खालच्या स्तरापर्यंत गेली की त्याला सांगता सोय नाही. त्यामुळं भुजबळ साहेबांच्या विरोधात हा सगळा मतदारसंघ, सगळेच ओबीसी सुद्धा बहुतांशी विरोधात आहेत आणि मराठा समाज तर आहेच आहे.
एक थोडीसं पहिला जातीय समीकरण काय हो, हे बघा. मराठा साधारण एक लाख तीस हजारच्या दरम्यान, म्हणजे मराठा बहुल आहे. निवडून येण्यासाठी समजा एक लाखभर मतं जर पाहिजे असतील, नव्वद हजार एक लाख, तर त्याच्यापेक्षा जास्त संख्येनं मराठाच आहे. ओबीसी साधारणपणे सर्व मिळून एक लाखापर्यंत जातात. मुस्लिम मतदार हा वीस हजारपर्यंत आहे. एस सी एस टी दलित बांधव साधारणपणे पन्नास हजारपर्यंत आहेत आणि मग उरलेले अन्य किरकोळ मतदार, किरकोळ समाजाची माणसं आहेत. आता हा सगळा प्रकार बघितल्यानंतर तुमच्या एक लक्षात गोष्ट आली असेल, भुजबळ साहेब टिकतील का हो मराठा आरक्षणाच्या विरोधात जर जरांगे पाटलांनी एक हे जर दिलं तर? आज त्यांना जे दिसतंय प्रचाराला जाईल तिथं विरोध मराठ्यांचा होतोय किंवा अतिशय अतिशय प्रतिसाद अजिबात मिळत नाही. मग याच्यावरती उपाय काय? भुजबळ साहेब त्या बाबतीत फारच हुशार आहे. त्यांनी आपली रणनीती बदलली. स <clears throat> ठीक आहे, मतदारसंघातल्या बहुतांशी आता जे अडचणीत आलेले आहेत त्यांना लक्ष्मी दर्शन करायचं, बरेच जण फोडायचा प्रयत्न केला या पद्धतीनं लक्ष्मी दर्शन करू, म्हणजे इंग्रजाच्या नीतीप्रमाणे फोडा आणि राज्य करा अशा पद्धतीनं ते आता म्हणजे लोकांना मतदारांना पैसे, पद, वस्तू इत्यादी देऊन त्यांना आपलंसं करायचा प्रयत्न आता जोरात सुरू आहे. पण मराठ्यांचीच संख्या इतकी आहे की भुजबळ साहेबांचा निकाल लागलाय असंच समजावं असं सगळेजण म्हणतात. <clears throat> म्हणून आता म्हणजे अगदीच जर का वेगळं सांगायचं ठरलं तर रायगडावरती मराठ्यांचा राजा छत्रपतींचा रायगड, त्या रायगडाच्या टकमक टोकावरती आता भुजबळ साहेब उभे राहिलेले आहेत. जर मनोजदादा जरांगे पाटलांनी नुसता पुश जरी केला, हलकासा जरी धक्का दिला, आता ते देणारच आहेत, म्हणजे त्यांनीच सांगायचे, त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे, तरी त्यांचा राजकीय कपाळ मोक्ष हा होईल अशा पद्धतीची स्थिती आज येवला मतदारसंघात आहे. मित्रो, वीसला मतदान आहे, तेवीसला मतमोजणी आहे. सगळा मराठा समाज या तेवीस तारखेकडे लक्ष ठेवून आहे. वीसला मतदान करेल आणि तेवीसला रिझल्ट लागेल. त्यावेळेला भुजबळ साहेब या भुजबळ साहेबांची स्थिती काय असेल हे आपण राजकारणात आत्तापर्यंत यशाची अनेक शिखरे ज्या मराठा समाजानं त्यांना दाखवली, त्या समाजाची नाराजी झाल्यानंतर आपल्याला काय मिळतं याचं त्यांना प्रत्यंतर येईल. मित्रो, खाल्ल्या ताटामध्ये टिंबटिंब करू नये म्हणतात, त्यात छेद करू नये असं म्हणतात, पण मराठा समाज हा आता त्यांची पक्की ही भूमिका झाली की भुजबळ साहेबांनी खाल्ल्या ताटाला छेद दिलेला आहे. त्यामुळं त्यांचा जो आता ज्याला आपण म्हणतो लय आपण म्हणू, हा ठरलेला आहे. धोबी पछाड हे होणारच आहे अशा पद्धतीची आजचं परिस्थिती आहे. बघूया आता वेगळं काय या दोन तीन दिवसात घडतं ते. धन्यवाद.
सगळ्यांना विनंती, माझी पोस्ट लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.